नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपला विषय आहे की magel tyala solar pump योजनेमध्ये आज कोणत्या कंपन्या वेंडर लिस्टमध्ये येणार, कोणत्या वेळेस येऊ शकतात, किती वेळ राहणार याविषयी आपण थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम या अगोदर दोन दिवसापूर्वी येऊन गेलेल्या कंपन्या तुम्हाला सांगतो. सत्तावीस तारखेला जी के शक्ती, ओसवाल, रोटोमॅक्स या कंपन्या आल्या होत्या. त्या निवडीसाठी थांबलेले शेतकरी यांनी आता दुसऱ्या कंपन्या निवडून घ्या, कारण या कंपन्या लवकर लवकर येणार नाही. आपण या अगोदर आलेल्या कंपन्यांचे नावे सांगितले आहेत. तसेच अठ्ठावीस तारखेला C G power, captain Polystar, Dattaram Kisan, Junnar solar, Raidhan enterprises, Silica industries, Sai Babuji Sawan electrical, Shri Sai electronics आणि सूर्या इंटरनॅशनल या नवीन कंपन्या आल्या होत्या. आज येणाऱ्या कंपन्यांमध्ये सर्वप्रथम पाच हजार चारशेचा कोटा घेऊन श शेतकऱ्यांमध्ये लोकप्रिय अशी असलेली जैन सोलार कंपनी येणार आहे. त्यानंतर बल एंटरप्राइजेस, सात्विक ग्रीन येणार आहे. तसेच के एस बी, आदित्य सोलार या कंपन्या येणार आहेत. तसेच याशिवाय काही नवीनसुद्धा कंपन्या येऊ शकतात. या कंपन्यांचा कोटा उपलब्ध होण्याचा टायमिंग हा तीन वाजून तीस मिनटं नंतर ते चार वाजेपासून केव्हाही येऊ शकतात. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, ती लिंकचा उपयोग करून तुम्ही आपलं स्टेटससुद्धा चेक करू शकतात. नाहीतर आपल्या मोबाईलवरती magel tyala solar pump Google Chrome open करून त्यामध्ये magel tyala solar pump हे टाईप करून तुम्ही पेज ओपन करायचे आहे. ओपन केल्यानंतर अशा प्रकारचे पेज ओपन होईल. त्यानंतर बेनिफिशरी स्टेटस यावरती क्लिक केल्या केल्यानंतर त्यामध्ये दाखवल की बेनिफिशरी स्टेटस यावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर क्लिक केल्यानंतर तुमचा कस्टमर I D या ठिकाणी टाकायचा आहे. कस्टमर I D टाकल्यानंतर तुम्हाला पहा अशा प्रकारचं हे पेज ओपन होईल. त्यामध्ये तुमची संपूर्ण माहिती ही दिलेली असेल, तुम्ही बघू शकता.
अशा प्रकारे तुमची संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली असते. ते माहिती व्यवस्थित वाचून घेणे आहे आणि खाली सर्च एक निळं कलरचं ऑप्शन दिसेल, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर खाली तुमचा पेजवरती वेंडर हे ॲड झालेल्या कंपन्या दाखवेल. ॲड झालेल्या कंपन्यांवरती क्लिक करायचे आहे आणि तुम्हाला जी कंपनी योग्य वाटते ती कंपनी निवडून घ्यायची आहे. निवडल्यानंतर तुमच्या रजिस्ट्रेशन मोबाईलवरती एक ओ टी पी येतो, तो ओ टी पी त्या ठिकाणी सबमिट करायचा आहे. सबमिट केल्यानंतर तुम्हाला व्हेरीफाय असा सक्सेसफुल मॅसेज येईल. यानंतर तुमचा वेंडर हा सिलेक्शन झालेला असेल. तर अशा प्रकारे तुम्ही वेंडर हा सिलेक्शन करून घेऊ शकता. तर मित्रांनो, ही एक महत्त्वपूर्ण माहिती होती. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण की जेणेकरून वेंडरविषयी, मागील सोलार पंपविषयी नवीन जी काही अपडेट येईल ते आपल्या चॅनलवरती सर्वप्रथम आपण व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करतो व तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद.